रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्र्यांच्या नियुक्तीला सरकारकडून स्थगिती देण्यात आली. पालकमंत्र्यांच्या नियुक्त्यांवरून महायुतीमध्ये वाद निर्माण झाल्याचा हा निर्णय घेण्यात आलाय. रायगड पालकमंत्रीपद आदिती तटकरे यांना दिल्यानंतर गोगावले समर्थक हे नाराज आहेत. नाशिकचं पालकमंत्रीपद गिरीश महाजन यांना दिल्यानंतर दादा भुसे हे नाराज असल्याची चर्चा आहे. रायगड पालकमंत्रीपदी आता खरं तर आदिती तटकरे यांची नियुक्ती झाल्यानंतर गोगावले समर्थक हे नाराज असल्याचं कळतंय. संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्यासोबत जोडलेत. सुशांत, रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्र्यांच्या नियुक्तीला सरकारकडून स्थगिती देण्यात आल्याचं कळतंय, कारण कालच आपण पाहिलं गोगावले समर्थक आक्रमक झाले होते, काही ठिकाणी रोडवरती टायर देखील जाळण्यात आले होते. काय या संदर्भात सविस्तर माहिती आहे?
कारण आपण जर बघितलं असेल तर पालकमंत्री पदाचा तिढा जो होता तो सुटलेला आहे. मात्र आता दोन पालकमंत्री पदाचे आहेत, त्यामध्ये आपण जर बघितलं असेल तर नाशिकचं पालकमंत्रीपद असेल आणि रायगडचं पालकमंत्रीपद असेल, यावरून आता वाद निर्माण झालेला आहे. आणि हे पालकमंत्री जी जाहीर केली ते स्थगित करण्यात आलेले आहे. <clears throat> आपण जर बघितलं असेल तर तर रायगडच्या पालकमंत्रीपदावर शिंदेच्या शिवसेनेकडून दावा करण्यात आला होता. मात्र आदिती तटकरे यांना पाल <clears throat> पालकमंत्रीपद दिल्यामुळे आता वाद निर्माण झाला आहे.